मिरजेत तीस सप्टेंबर रोजी विनायक दादा यादव यूथ फाउंडेशन तर्फे अभिनेते नितीन गवळी यांचा खेळ पैठणीचं आयोजन आकर्षक बक्षिसे सर्व माता भगिनींना याचा लाभ घ्यावा उद्योजक दादा यादव यांनी केले आवाहन नवरात्र उत्सवानिमित्त विनायकदादा यूथ फाउंडेशन मिरज यांच्या वतीने विविध कार्यक्रमाचे भव्य आयोजन करून स्त्री शक्तीचा सन्मान करण्यात येत आहे त्यामध्ये स्त्री जन्माच्या स्वागताची मानाची पैठणी खेळ पैठणीचा चा, चा, हा महिलांच्या आवडीच्या कार्यक्रमाचे भव्य आयोजन मंगळवार दिनांक तीस सप्टेंबर रोजी गणपती मंदिरसमोर विद्यानगर ओपन स्पेसमध्ये करण्यात आले आहे सेलिब्रिटी अँकर अभिनेते नितीन गवळी यांचा हा कार्यक्रम असून यावेळी पन्नास पैठणी पन्नास नथ एलई डी टी व्ही फ्रीज चक्की शेगडी श्री स्वामी समर्थ यांच्या दोनशे चांदीच्या मूर्तीचे वाटप यासह विविध आकर्षक बक्षिसे महिलांना देण्यात येणार आहेत माजी पालकमंत्री आमदार सुरेशभाऊ खाडे सौ सुमंताई खाडे युवा नेते सुशांतदा खाडे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम होणार असून माझी नगरसेवक सर्व समाजातील ज्येष्ठ नागरिक एवढी उपस्थित राहणार आहेत तरी सर्व माता भगिनींनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून याचा आनंद लुटावा असे आवाहन उद्योजक विनायकदादा यादव यांनी केले आहे नमस्कार मी श्री विनायक दत्तात्रय यादव दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी विद्यानगर गणपती मंदिरात शेजारी ओपन स्पेसमध्ये आपण स्त्री जागरणासाठी महिलांसाठी खास करून खेळ पैठणीचा हा होम मिनिस्टरचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे या कार्यक्रमासाठी भागातील व इशरातील सर्व महिलांना मी आवाहन करतो की या कार्यक्रमाची शोभा आपण उपस्थित राहून वाढवावी व वा या कार्यक्रमात जी आकर्षक बक्षीस आहेत ती आपण मिळवावे आणि हा कार्यक्रम आपल्या सगळ्यांच्या कृपेने व्यवस्थित पार पडावा व आपण या कार्यक्रमात उपस्थित राहावे ही आमच्या सर्व यादव कुटुंबियांप्रती नम्र विनंती नमस्कार मी नितीन गवळी खेळ परीक्षणाचा अर्थात कमिसर तुमच्या सर्वांचा मी येतोय तुमच्या सर्वांच्या भेटीला आमचे मार्गदर्शक युवा उद्योजक आदरणीय विनायक दादा यादव तसेच विनायक दादा युथ फाउंडेशन यांच्या वतीने आयोजित केलेल्या समस्त माता भगिनींचा आवडता खेळ दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता गणपती मंदिरासमोर विद्यानगर मिरज येथे तर मग मी येतोय ये। तुम्ही नक्की या जमाल मस्ती मजा करूया भरपूर बक्षीस जिंकूया आणि कार्यक्रमाचा आनंद घेऊया धन्यवाद